नमस्कार मित्रांनो, कोकण म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो निसर्गरम्य परिसर, नारळी, पोफळीची आणि आंब्याची झाडं आणि आणखी बरंच काही. कोकणी माणसांबद्दल बोलायचं झालं तर कोकणी माणसांचा उल्लेख अंतू बर्वा या लेखामध्ये चांगल्या प्रकारे केला आहे. कोकणी माणसं वरून जरी फणसासारखी काटेरी वाटत असली तरी आतून ती फणसाच्या गऱ्यांइतकीच गोड असतात आणि हा गोडवा तिथल्या प्रत्येक माणसाच्या बोलण्यात आणि कोकणी भाषेत सुद्धा जाणवतो. कोकणामध्ये असणाऱ्या श्रद्धा, अंधश्रद्धा आणि कोकणी माणसांची हलकी फुलकी गोष्ट Panchak सिनेमातून मांडण्यात आली आहे. Panchak या सिनेमाचा ट्रेलर ज्यांनी पाहिलाय त्यांना हा चित्रपट कसा असेल याचा अंदाज आला असेलच. चला तर जाणून घेऊया Panchakची कथा नेमकी काय आहे. Panchakची कथा एका कोकणी कुटुंबातील कथा आहे. कोकणामध्ये खोतांचं मोठं कुटुंब दाखवण्यात आलंय. या कुटुंबातील भाऊंचं निधन होतं आणि त्यामुळे संपूर्ण कुटुंब हे दुःखात बुडून जातं. त्यानंतर एक भटजी घरात येतो आणि तो सांगतो की Panchak लागलंय आणि मग पुन्हा सगळ्यांची घबराट होते. आता Panchak म्हणजे असा योग ज्या योगावर जर घरातील एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला तर त्या पाठोपाठ आणखी पाच मृत्यू होतात अशी समजूत आहे. भाऊंनंतर आता घरातील कोणत्या सदस्याचा नंबर लागणार त्यामुळे सगळ्यांच्या मनात धाकधूक निर्माण होते आणि मग त्यानंतर सुरू होतो श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा खेळ. आता हा खेळ मनोरंजक आहे की कंटाळवाणा याचं उत्तर आपल्याला Panchak हा चित्रपट पाहूनच मिळू शकतं. आता जाणून घेऊया या चित्रपटाच्या दिग्दर्शन आणि संगीताबद्दल. व्हेंटिलेटर या चित्रपटानंतर खूप दिवसांनी मराठीमध्ये एक निखळ कौटुंबिक असा सिनेमा पाहायला मिळतोय. Panchakचा पूर्वार्ध खूपच जबरदस्त आहे आणि खुर्चीला खिळवून ठेवण्यात हा चित्रपट आपलं काम चोखपणे बजावतोय. खोतांच्या कुटुंबातल्या समस्येशी आपण पूर्णपणे एकरूप होतो. यातील काही प्रसंग खूप विनोदी आहेत तर काही प्रसंग पाहायला खरोखरच मजा येते. कोकणातली घरं, निसर्ग आणि माणसांच्या स्वभावाची नस दिग्दर्शकानं अचूक पकडलेली दिसते. सर्व कलाकारांची कामं सुद्धा अफलातून आहेत आणि त्यांची आपापसातील केमिस्ट्री बघायला खूपच मजा येते. मध्यंतरानंतर मात्र हा चित्रपट थोडीशी लांबण लावल्यासारखा वाटतो आणि त्यामुळं त्यातील थोडीशी रंगत आणि गंमत सुद्धा कमी होते. पण यातील कलाकारांनी केलेला अभिनय Panchak या सिनेमाला शेवटपर्यंत तारतो. या चित्रपटातील वाखाणण्याजोगी अजून एक गोष्ट ती म्हणजे या चित्रपटाचं संगीत. rahul aavte आणि jayant jathar या दिग्दर्शक जोडीनं संगीताचा चांगला वापर केला आहे. संगीतकार mangesh dhakde यांनी सुद्धा काही सहज आणि सोपे प्रसंग ऑपेरा संगीताच्या माध्यमातून चांगलेच खुलवले आहेत. या Panchak शांतीचा सीन बॅकग्राऊंडला ऑपेरा वापरल्यानं भन्नाट झालेला आहे. एकूणच काय तर या सिनेमात म्युझिकचा वापर अगदी हुशारीने केलेला पाहायला मिळतो. आता पाहूया या चित्रपटामधील कलाकारांचा अभिनय कसा आहे. सर्वात प्रथम उल्लेख केला पाहिजे तो म्हणजे ज्येष्ठ अभिनेते Dilip prabhavalkar यांचा. या चित्रपटामध्ये दिलीप काकांच्या वाट्याला खूपच छोटी भूमिका आली आहे, पण त्यांनी आपलं शंभर टक्के योगदान या भूमिकेसाठी दिलंय. Dilip prabhavalkar यांचा वावर घरातील वातावरण प्रसन्न करणारा ठरतोय. आता Panchakचा आवाजही त्यांनीच दिलेला असल्यानं दिलीप काकांना बघायला आणि ऐकायला एकंदर खूप मजा येते.
दिलीप काकांच्या वाट्याला चित्रपटातील जर अजून प्रसंग असते तर आणखी छान वाटलं असतं आणि चित्रपट आणखी रंजक झाला असता असा विचार प्रत्येकाच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. दुसरा उल्लेख तो म्हणजे bharti aachrekar आणि sathis aalekar यांचा. आता हे दोघेही कसलेले कलाकार असल्यानं त्यांच्यातली केमिस्ट्री पाहणं हा एक अविस्मरणीय अनुभव ठरतो. दिलीप, भारती, sathis aalekar या दिग्गज नटांची अभिनय जुगलबंदी पाहणं ही सर्वांसाठी एक पर्वणीच ठरते. या चित्रपटामधील इतर कलाकारांचं योगदान सुद्धा तेवढंच प्रभावी आहे. यामध्ये adinath kothare, aanand ingle, tejashri pradhan, Deepti Devi, nandita patkar, sampada joglekar Kulkarni, sagar talshikar, ashish kulkarni, Aarti Mahesh Mayekar यांनीही आपापली कामं अत्यंत चोखपणे पार पाडले आहेत. हे सर्व कसलेले कलाकार असल्यानं त्यांची केमिस्ट्री एकमेकांशी मस्त जुळून आली आणि त्यामुळं कोणीही अभिनय करतंय असं वाटतच नाही. हे सर्व प्रसंग अगदी नैसर्गिक वाटतात. चला जाणून घेऊया या रिव्ह्यूचा सारांश. Panchak या चित्रपटाची निर्मिती दस्तूर खुद्द madhuri dixitने केलेली आहे. madhuri dixit बद्दल आपल्याला वेगळं काही सांगण्याची गरज नाही. आपल्या सौंदर्याच्या आणि दमदार अभिनयाच्या जोरावर माधुरीनं एकेकाळी करोडो हृदयांवर राज्य केलंय. भारतीय मनोरंजन विश्वातील सर्वात यशस्वी अभिनेत्री म्हणून माधुरीकडे पाहिलं जातं. तसं बघायला गेलं तर माधुरीचा हा पहिलाच चित्रपट आहे आणि त्यासाठी तिनं कोकणसारख्या मराठमोळ्या मातीची निवड केली हे निश्चितच कौतुकास्पद आहे. तर शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मराठी मनोरंजन विश्वात एक हलकी फुलकी करमणूक करणारा Panchak आलेला आहे. madhuri dixit आणि डॉक्टर shriram nene यांनी या सिनेमाची निर्मिती केली आहे. दोन घटका हसता हसता टेन्शन विसरायचं असेल आणि निखळ करमणूक हवी असेल तर Panchak सिनेमा एकदा नक्की बघू शकता. आमच्याकडून या सिनेमाला three point five star rating देण्यात येत आहे.